लातूर जिल्ह्यामध्ये आपण आपल्या एकशे नऊ निरीक्षण विहिरी आहेत. तालुका वाईज आपल्या अहमदपूर तालुक्यात पंधरा, औसा तालुक्यात पंधरा, चाकूर तालुक्यात सात, लातूर तालुक्यात अठरा, निलंगा तालुक्यात सतरा, शिरूर अनंतपाळ तालुक्यात पाच, रेणापूर तालुक्यात अकरा, उदगीर तालुक्यात नऊ, जळकोट तालुक्यात चार आणि देवणी तालुक्यात आठ अशा आपल्या एकूण एकशे नऊ निरीक्षण विहिरी आहेत. आपण या निरीक्षण विहिरीची जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत पाण्याची पातळीची नोंद घेतलेली. तर मागील जे सांगितलं की मागच्या पाच वर्षा पाच पाच वर्षाची सरासरी आहे जानेवारी महिन्यातील ती पाच पॉईंट तेरा मीटर होती, म्हणजे जमिनीपासनं पाण्याची पातळी पाच पॉईंट तेरा मीटर होती. आता या या वर्षी म्हणजे जानेवारी अखेरपर्यंत पाण्याची पातळी ही चार पॉईंट चौसष्ट मीटर आहे. म्हणजे गेल्या पाच वर्षाच्या तुलनेत या वर्षीच्या पाणी पातळीत पॉईंट पन्नास मीटरनी वाढ झालेली आहे. ह्या वाढीचं पाच वर्षातील सरासरी तुलनेच्या पॉईंट पन्नास मीटर वाढीचं कारण हे आहे की यावर्षी पाण्याचा पा म्हणजे चांगला पाऊस झालेला आहे आणि त्या तुलनेत आपली पाण्याची पातळी वाढलेली आहे. फक्त काही तालुक्यांमध्ये पाण्याच्या पातळीची घट दिसून येते. त्यामध्ये पहिला चाकूर तालुका आहे. चाकूर तालुक्यामध्ये एक पॉईंट पंचेचाळीस मीटर पाण्या पाण्याची घट झालेली आहे पाणी पातळीत. शिरूर अनंतपाळमध्ये पॉईंट अठरा अठरा मीटर पाण्याची पातळीची घट झालेली आहे. उदगीर तालुक्यात पॉईंट बावीस मीटर पाण्याची पातळी घट झालेली आहे. आणि इतरत्र बा बाकीचे जे आहेत सात तालुके त्यामध्ये सगळ्या सात तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा पाण्याची पातळीमध्ये वाढ दिसून येते. अशा पद्धतीने यावर्षी जानेवारी अखेरमध्ये आपल्या भूजलाचे पाण्याची पातळीत सरासरीच्या मागच्या पाच वर्षाच्या तुलनेत पॉईंट पन्नास मीटरनी वाढ आहे.